श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. 10 एप्रिल 2024 रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आणि स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त 21 दिवसांपर्यंत तुम्ही ही फक्त 5 मिनिटांची सेवा करू शकता किंवा संकल्पयुक्त 21 दिवसांसाठी तुम्हाला करायची नसेल तर अगदी दररोज फक्त आपली जी काही इच्छा असेल, तुमची मनोकामना असेल ती बोलून दाखवा, महाराजांना शरण जा आणि ही जी सेवा आहे ती तुम्ही करू शकता. ताई, दादा, मुलं, मुली स्वतःसाठी, आपल्या घरातील इतर मंडळींसाठी ही सेवा करू शकता. या व्हिडिओतील एक एक शब्द, एक एक वाक्य जे आहे ना, जी संपूर्ण माहिती जी आहे ती तुमच्यासाठी अतिशय प्रभावशाली ठरेल. हा व्हिडिओ बघितल्यानंतर किंवा ही माहिती कळाल्यानंतर आयुष्यामध्ये कधीच की माझ्याकडे किंवा मला हे संकट आहे आणि यातून मी बाहेर कसा पडू, मला पैशाच्या समस्या आहेत, माझ्या मुलांना पैशाच्या समस्या आहेत, कर्ज वाढत चाललेलं आहे, हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे, असं कधीच तुम्हाला तुमच्या मनामध्ये येणार नाही. अगदी म्हणजे कोणताही प्रॉब्लेम आला तर सहज तुम्हाला हा व्हिडिओ आठवेल आणि तुम्ही या पद्धतीने सेवा करून तुमची जी काही समस्या असेल त्यातून बाहेर पडाल आणि त्याचबरोबर गुरूंचं पाठबळ जे आहे, गुरूंचा आशीर्वाद जो आहे तो कायम तुमच्यासोबत राहील. जे आपण म्हणतो ना की गुरु पाठबळ मला हवंय, गुरु पाठबळ स्ट्रॉंग होण्यासाठी काय करावं, तर ही सेवा जर तुम्ही केली ना, आणि बरेच जण मला विचारतात किंवा कमेंट येतात की ताई धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, पैशाच्या समस्येसाठी गुरुचरित्रातील कोणता अध्याय वाचावा, काय सेवा करावी, तर त्यांच्यासाठी पण हा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. कशा पद्धतीने सेवा करायची, कधी करायची, त्याचे नियम काय आहेत, सेवा करण्याची पद्धती काय आहे, कशासाठी आपण ही सेवा करू शकतो, अगदी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात अगोदर तर श्री स्वामी समर्थ महाराजांना किंवा श्री दत्तगुरूंना शरण गेल्यावर आपल्याला बळ मिळतं. आपल्या जीवनात घडणाऱ्या नकारात्मक गोष्टीतून आपल्या मनात सकारात्मकतेची एक आस जगवायला, सगळे मार्ग बंद झाल्यावर आपल्याला मार्ग दाखवायला, आपल्या मनाच्या विवंचनेतून आपल्याला बाहेर काढायला, सर्व काही संपलं असताना सर्व काही परत मिळवून देण्यासाठी आपल्याला गरज आहे आपल्या गुरूंच्या पाठबळाची, गुरूंच्या आशीर्वादाची. जर गुरूंचा हात आपल्या पाठीवर असेल तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सहज शक्य होतील. गुरुचरित्र ग्रंथ म्हणजे आपल्यावर श्री गुरुमूर्तींचा प्रत्यक्ष हातच होय. मग आपल्या जीवनात कितीही दुःख असेल, संकटे असतील, मनात अस्वस्थता असेल, भावनात्मक दृष्ट्या आपण कमजोर झालेले असाल, आपल्याला कुठेच काही मार्ग सापडत नसेल, ही जीवनाची वाट संपवून टाकावी हा शेवटच्या टोकापर्यंत आपली मनस्थिती बनू पाहत असेल तर नक्कीच अशा वेळेस श्री गुरुमूर्ती आपल्याला मार्ग दाखवतील, आपल्याला आपल्या संकटातून सहज बाहेर काढतील. एवढी शक्ती या गुरुचरित्र ग्रंथामध्ये आहे. कोणत्या कोणत्या समस्येसाठी, प्रॉब्लेमसाठी तुम्ही ही सेवा करू शकता?
जर आपण खूप मोठ्या संकटात असाल आणि आपल्याला कोणताही मार्ग दिसत नसेल तर मनोभावे तुम्ही ही जी सेवा आहे ती करू शकता. कितीही मोठं संकट असेल तरीही आपण त्यातून सुखरूप बाहेर याल. आपण जर विद्यार्थी आहात आणि आपले मन अभ्यासात लागत नसेल, चिडचिड होत असेल किंवा काहीच समजत नसेल तरी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तुमची जी बुद्धी आहे ती तल्लख होईल. जर तुम्हाला कामात यश मिळत नसेल, आपली कमाई आपल्याला पुरत नसेल, कमाईचा काहीच भाग आपण शिल्लक पाडू शकत नसाल आणि नेहमी चिंतेत तुम्ही तुमचं जीवन व्यतीत करत असाल तर त्यावेळी सुद्धा तुम्ही ही जी सेवा आहे ती करू शकता. या सेवेने दरिद्र जे आहे ते खूप लवकर पालटून आपले दिवस बदलतात आणि आयुष्यामध्ये सुख संपन्नता येते. जर तुम्ही बेरोजगार असाल, नोकरी व्यवसायाच्या शोधात असाल, हाताला काहीच काम मिळत नसेल, त्या विवंचनेत आपण डुबून गेले असाल तर तेव्हा सुद्धा ही जी सेवा आहे ती तुम्ही नित्य नियमाने करू शकता. तुम्हाला त्वरित नोकरीचे योग जे आहेत ते जुळून येतील, चांगली नोकरी लागेल किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करून तुम्ही अर्थसंपन्न व्हाल. म्हणजेच काय, ज्या पैशाच्या समस्या असतील त्या मिटवण्यासाठी, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा जी आहे ती अतिशय प्रभावशाली आहे. जर तुम्हाला व्यवसायात नुकसान झाले असेल, व्यवसाय बुडाला असेल, कर्जबाजारी झाले असाल, स्वतःला संपवण्याचा टोकाचा विचार करत असाल तर एकदा श्री गुरूंवर पूर्ण विश्वास ठेवून तुम्ही ही सेवा करा. खूप कमी वेळात तुम्हाला आशेचा किरण दिसेल आणि आपण सर्व त्रासातून त्वरित बरे व्हाल. त्याचबरोबर घरात नित्य जर तुम्ही या अध्यायाचं पठण केलं, ही सेवा केली तर तुमच्या घरातील जी दरिद्रता आहे ती दूर होऊन तुमची आर्थिक स्थिती जी आहे ती खूप चांगली होईल. आर्थिक बाजूने तुम्ही संपन्न व्हाल. तुमच्या घरामध्ये नुसत्या दररोजच्या कटकटी, भांडणं होत असतील, घरातील कर्ता पुरुष हा व्यसनाधीन झाला असेल तर त्यावेळी सुद्धा नित्य नियमाने तुम्ही ही जी सेवा आहे ती करू शकता. हा अध्याय म्हणजे, ही सेवा म्हणजे सर्व समस्यांचा ताबडतोब इलाज आहे. आता हा अध्याय म्हणजे गुरुचरित्रातील 18वा अध्याय. गुरुचरित्र वाचनाचे फायदे आपण सर्वच जण जाणतो, पण गुरुचरित्रातील 18वा अध्याय जो आहे त्याची जी महती आहे ही पण अतिशय प्रभावशाली आहे. अनेक लोक अनेक कारणासाठी गुरुचरित्राचे पारायण करतात किंवा नित्य गुरुचरित्राचे वाचन करतात. गुरुचरित्र 18वा अध्याय वाचनाचे जे फल आहेत, जे फायदे आहेत याचा तुम्ही विचारही करू शकत नाही. कारण एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी, कार्यासाठी आपण नेमका कोणता उपाय करावा किंवा नेमकी कोणती साधना करावी हे आपल्याला बऱ्याच वेळेला कळत नाही. गुरुचरित्र हे एक अत्यंत प्रभावी आणि त्वरित प्रभाव दाखवणारे असे एक दिव्य पवित्र ग्रंथ आहे. त्याचा प्रत्यक्ष अनुभव तुम्ही स्वतः घेऊ शकता. तुम्हाला कोणालाही विचारायची गरज पडणार नाही. मनोभावे आपण गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाचे नित्य पठण केल्याने त्याचे फळ मिळतेच, पण हे नियम आपल्या मनोवृत्तीला एक सवय लावतात आणि मनाला लागलेली सवय हा पुढे ध्यास निर्माण करतो आणि आपल्याला श्री गुरुचरणांचा ध्यास लागल्यावर श्री गुरु सर्व परीने आपल्या मदतीला येतात. त्यामुळे जर आपण ते नियमित केले तर नक्कीच आपल्याला जे सर्व त्रास आहेत त्या त्रासातून लवकर मुक्ती मिळू शकते. ब्रह्ममुहूर्ताच्या नंतर म्हणजेच अगदी म्हणजे 5च्या सुमारास किंवा तुम्ही आपण म्हणू शकतो सकाळची सात्विक वेळ, 5 वाजता जर शक्य नसेल तर सकाळी 7 वाजेपर्यंत, 8 वाजेपर्यंत या सात्विक वेळेपर्यंत शुचिर्भूत व्हायचं आहे. स्नान वगैरे सगळं आटपून 18वा अध्याय जो आहे तो वाचायचा आहे. हे वाचायच्या आधी श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर तुमची जी कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल ती महाराजांना सांगायची आहे आणि या अध्यायाचं पठण करायचं आहे. हा अध्याय पठण करण्यासाठी 5 ते 7 मिनिट पुरेसे आहेत आणि गुरुचरित्र ग्रंथ उघडून त्यातून या अध्यायाचं पठण करायचं नाहीये. गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाचं अगदी छोटंसं सेपरेट पुस्तक मिळतं, 10-15 रुपयांना ते पुस्तक असेल. जिथे कुठे तुमच्या घराच्या आजूबाजूला ग्रंथ भांडार वगैरे असेल तिथे तुम्हाला मिळून जाईल, तिथून तुम्ही हे आणू शकता. आणि जेव्हा तुम्हाला हे वाचन करायचं आहे, देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, आसन घ्यायचं आणि हा अध्याय जो आहे तो वाचायचा आहे. यासाठी कोणतीही पूजा मांडणी वगैरे करायची गरज नाही. आणि जर तुम्हाला 21 दिवसांसाठी संकल्पयुक्त ही सेवा करायची असेल तर ज्या दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी सुरुवातीला संकल्प घ्यायचा आणि त्यानंतर दररोज ही जी सेवा आहे ती करायची आहे. नॉनव्हेज वगैरे खाऊन या अध्यायाचं पठण करायचं नाहीये. संकल्प जरी केला असेल किंवा संकल्प जरी केला नसेल, महाराजांना शरण जाऊन महाराजांवर विश्वास ठेवून दररोज सेवा सुरू करण्यापूर्वी एक माळ श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा, मनोकामना बोलायची आणि हा अध्याय पठण करायचा. आणि त्यानंतर सुद्धा मी या या मनोकामनेसाठी ही सेवा केली आहे, ती इच्छा माझी पूर्ण करा अशी महाराजांना विनंती करायची आणि आपले जे काही काम आहेत ते आपल्याला सुरळीत व्यवस्थित जे आहेत ते करायचे आहेत. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला की तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर जर शक्य नसेल तर दिवसभरामध्ये अगदी तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही जी सेवा आहे या 18व्या अध्यायाचं पठण जे आहे ते तुम्ही केलं तरीही चालेल. गुरुचरित्राला नमन करून आपले दुःख बोलून दाखवून मग 18व्या अध्यायाचे तुम्ही पठण करू शकता. वाचन झाल्यानंतर श्री गुरूंना नमस्कार करून आपण बसलो आहोत त्या आसनाला पण नमस्कार करून त्यानंतर आपल्याला उठायचे आहे. हा आपला 18वा अध्याय वाचनाचा नित्य नियम जो आहे तो असला पाहिजे. ही वाचनाची सहज, साधी, सोपी आणि सरळ पद्धत आहे. कोणालाच याच्यामध्ये अडचण येऊ शकत नाही. एक छोटी सवय किंवा नियम आपल्याला जीवनात आमूलाग्र बदल घडवू शकतात. त्याच्यामुळे जे आहे ना की तुम्हाला कोणतंही संकट असू द्या, मी तुम्हाला सांगितलं की कशा कशासाठी हे करू शकता, तर त्यासाठी ही सेवा जी आहे तुम्ही या स्वामींच्या प्रगट दिनापर्यंत किंवा आयुष्यामध्ये कायम जरी तुम्ही ही सेवा सुरू ठेवली तरीही चालेल. यासाठी कोणतेही नियम नाही, जसं की ब्रह्मचर्याचं पालन वगैरे असं काही नाही. हा, पण जो आपला मोठा गुरुचरित्र ग्रंथ आहे त्याची हेळसांड करू नका. तो एक दिव्य पवित्र ग्रंथ आहे, त्याला आपण असा रोज रोज स्पर्श नाही करू शकत. ही सेवा करण्यासाठी 18व्या अध्यायाचं पठण करण्यासाठी जे छोटंसं पुस्तक असतं तेच आणायचं आहे आणि त्याच्यातूनच वाचन करायचं आहे. हा, सुरुवातीला 2-4 दिवस जर तुमच्याकडे नसेल ते पुस्तक तर ते आणेपर्यंत तुम्ही ग्रंथातून वाचलं तरी चालेल, पण त्याचं जे पावित्र्य आहे ते पावित्र्य राखावं लागतं जेव्हा आपण मोठ्या ग्रंथातून हे वाचन करत असतो. त्यामुळे छोटंसं जे पुस्तक आहे ते आणा आणि त्याच्यातून ही सेवा जी आहे ती करा. पिरियड्स आले, सुतक आले, पिरियड्स आले तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी ही सेवा केली ही तरी चालेल, पण सुतक आल्यावर मात्र स्टॉप करायचं आणि सुतक संपल्यावर ही सेवा जी आहे ती चालू करायची. आणि दररोज वाचन झाल्यानंतर महाराजांना काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. दररोज हे जर या पद्धतीने तुम्ही केलं तर अतिशय उत्तम, कारण महाराजांची आरती रोज आपल्या घरामध्ये होईल. आणि जेवढं आपण सेवा करू ना की अगदी दररोज म्हणजे महाराजांना अभिषेक करायचा, त्याच्यानंतर त्यांना गंध पुष्प वगैरे सगळं अर्पण करायचं, दिवाबत्ती लावून त्यानंतर ही सेवा करायची, परत त्यांना नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. या पद्धतीने जर एवढं सविस्तर जर आपण केली सेवा तर अतिशय म्हणजे जेवढं आपण करू आपापल्या परीने तेवढं कमीच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही हा जो अध्याय आहे नित्य नियमाने पठण करा, नक्कीच तुम्हाला याचे खूप चांगले अनुभव आपल्या आयुष्यामध्ये येतील. श्री स्वामी समर्थ.